शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेण्यात यावं या प्रमुख मागणीसाठी आज उमेद अभियानाअंतर्गत असलेल्या हजारो महिलांनी BULDHANA जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. तर तीन ऑक्टोबर पर्यंत शासनानं आंदोलनाची दखल न घेतल्यास टप्प्याटप्प्यानं आंदोलनाची तीव्रता वाढवून उपोषण करण्याचा इशारा देखील यावेळी या उमेदच्या महिलांनी दिले आहे.
नमस्कार, माझं नाव मालू गुणवंतराव देशमुख. मी BULDHANA जिल्हा उमेद महिला कार्यकारिणीची जिल्हाध्यक्ष म्हणून आहे. आमच्या मागण्या फक्त एकच मागणी आमची, आमचा जो विभाग आहे हा स्वतंत्र झाला पाहिजे आणि त्याला स्वतंत्र आस्थापनेला मान्यता भेटली पाहिजे, हा कायम झाला पाहिजे. आणि आमचे जे आमच्यासोबत काम करणारे मार्गदर्शक कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना सुद्धा शासन सम-, सेवेत समावेशन त्यांचं झालं पाहिजे. ह्या आम्ही शासना शासन दरबारी आमच्या मागण्या सतत मांडणे चालू आहे. आम्ही आझाद मैदानात सुद्धा आमचं आंदोलन केलं होतं, तिथे पण आम्हाला फक्त आश्वासनाशिवाय दुसरं काहीच भेटलं नाही. जोपर्यंत आता आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन असंच चालू ठेवणार आहोत. वेगवेगळ्या पद्धतीने आमचं आंदोलन आम्ही करणार आहोत. आज आमचं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे.